जिहे कठापूरच्या आंधळी धरणातून हिंगणीपर्यंत पाणी पुरवठा जाणाऱ्या पाण्याच्या योजनेची पाहणी आमदार jaykumargore यांनी केली. पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता निकम यांच्यासह ठेकेदार व पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांच्याकडून आमदार गोरे यांनी माहिती जाणून घेतली. लवकरात लवकर आंधळीचे पाणी माणचे शेवटचे टोक असलेल्या हिंगणीपर्यंत पोहोचवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी त्यांनी शरद पवारांना जोरदार टोला लगावला.
आज जिहे कठापूरच्या आंधळी धरणातून लिफ्ट होणाऱ्या पाईपलाईनचं जे पाणी आंधळी धरणातनं उचलून हिंगणीला जाणार आहे, त्या पाईपलाईनचं काम वेगानं चालू आहे. टप्प्याटप्प्यावर त्या कामाची पाहणी करण्यासंदर्भात आज आम्ही सगळेजण या ठिकाणी का अधिकाऱ्यांच्या सोबत आज आलो होतो. बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहणी केली. पाहणी करत असताना आपण जे उद्दिष्ट समोर ठेवलेलं आहे की काही झालं तरी पाणी ऑगस्ट महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ते हिंगणीपर्यंत पोचावं, अशा पद्धतीचे काम चालू आहे. त्याचा वेगही त्या पद्धतीनं आहे. या कामात कुठं अडचणी आहेत का? कामाची पाहणी करण्याच्या संदर्भात आज आलो. मला आनंद आहे की जो शब्द मी दिलेला आहे त्या शब्दाच्या पूर्तीच्या दिशेनं आज आम्ही चाललोय. गावागावात, भागाभागामध्ये पाईपलाईनचं काम वेगानं चालू आहे. पंप हाऊसचं काम आंधळी धरणामध्ये वेगानं चालू आहे. त्यातले बऱ्याचशाच पाईपलाईनचं काम कंप्लीट होऊन ज्या पाईपा जशा उपलब्ध होत आहेत त्या त्या पद्धतीने त्याचं लेईंग चालू आहे आणि हे काम पूर्णत्वाला जाते. आज भालवडीमध्ये उभं राहिला असताना मला मनापासूनच आनंद होतो की जिथं बघेल तिकडं डोंगर, दऱ्या आणि ओसाड माळरान ही परिस्थिती येणाऱ्या एक वर्षात, येणाऱ्या चार पाच महिन्याच्या कालखंडामध्ये बदलेल आणि हा भाग सुजलाम सुफलाम होईल. जो शब्द माण खटावच्या मातीला आपण दिला आहे, या जनतेला दिला आहे, ज्या जनतेनं माझ्या विश्वास टाकून आजपर्यंत मला आशीर्वाद देण्याचं काम केलं आणि जनतेला दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्याच्या दृष्टीने मी आजपर्यंत प्रयत्न केले आणि या प्रयत्नामध्ये परमेश्वरही माझ्या पाठीशी उभा राहिला आणि त्याचा परिपाक म्हणून आपण बघतोय की आज पाईपलाईनचं लेईंग चालू आहे. अधिकारी विद्युत वेगानं काम करतायत, कॉन्ट्रॅक्टर वेगानं काम करतायत आणि हे काम पूर्ण पूर्णतेच्या दिशेनं चाललंय, याचा मला मनापासूनचा आनंद आहे.
इथं गावकऱ्यांशी चर्चा करताना काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या, अनेक दिवसापासून आपण बघतोय. पण इथं पाईपलाईनचं काम चालू आहे. पाईपलाईन जवळजवळ चार फूट पाच फूट व्यासाची पाईप या ठिकाणी पाईपलाईन होत असताना अनेक लोक किंबहुना ज्यांना हे पाणी पसंत नाही, ज्यांना शेतकऱ्यांच्या शेतात पाणी येऊ नये असं वाटतं, पिढ्यानपिढ्या या लोकांना भूलथापा देऊन ज्यांनी मतं घेतली, जे आदरणीय शरद पवारांच्या तालमीत झालेले पट्टे जे आग लावायचं काम करतात, प्रत्येक ठिकाणी हे पाणी कुठं चाललंय तर हे एम I D सीला चाललंय अशा पद्धतीच्या बतावण्या मारायचं काम चालू आहे. दुसऱ्या बाजूला हे एम I D C झाली नाही पाहिजे अशा पद्धतीच्या बतावण्या चालू होत्या. या सगळ्यांना पाणी ज्या दिवशी सुटेल ते हे उत्तर आहे. कारण आजपर्यंत त्या तालमीत पवार साहेबांच्या तालमीत असलेले कार्यकर्ते हे फक्त आणि फक्त समाजामध्ये संभ्रम निर्माण करणं, समाजामध्ये चुकीच्या गोष्टी पसरवणं, मग तो आरक्षणाचा मुद्दा असेल, तो विकासाचा मुद्दा असेल, तो पाण्याचा मुद्दा असेल, प्रत्येक वेळी चुकीच्या पद्धतीनं काहीतरी लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि काही दिवसांनी पुन्हा तोंडावर पडायचं, हा त्यांचा विषय आहे. माझ्याबद्दल अनेक संभ्रम निर्माण केले. आजपर्यंत निवडणूक आली की संभ्रमाची लाईनच लागलेली असते. पण हा जो संभ्रम जनतेमध्ये निर्माण करतायत की पाणी एम I D सीला जाते, तोही संभ्रम येणाऱ्या महिना दीड महिन्यामध्ये पूर्ण निघून जाईल आणि जनता या पाण्याचं स्वागत करत असताना हे भामटे किती खोटं बोलतायत, आजपर्यंत लोकांना कसं भुलवतायत, लोकांना कसं थापा मारतायत लोकांच्या सोबत, हे लोकांच्या लक्षात येईल. उलट माझ्या दृष्टीने यांनी असंच म्हणलं पाहिजे. आणि जेव्हा हे पाणी शेतात जाईल तेव्हाच लोकांच्या लक्षात येईल हे भामटे खोटे बोलत होते. तेव्हा आता संभ्रम पसरवतात तो कदाचित तो योग्य असावा माझ्या दृष्टीनं, आमच्या दृष्टीने योग्य असावा, कारण हा संभ्रम पसरवल्यानंतर जी पाण्याची चर्चा होईल आणि लोकांच्या बांधापर्यंत पाणी पोचेल तेव्हा नेहमीप्रमाणे खोटं बोलतात हे सिद्ध होईल.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.